वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
हा एक अविस्मरणीय दिवस आहे आयुष्यातला. हा सर्व विजय आणि हे सगळी प्राप्ती त्यांच्यामुळेच आहे. हा कोणाचा इंडिव्हिज्युअल विजय नाही आहे, हा सगळ्या आमच्या ग्रुपचा विजय आहे.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फकस्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
ही जी मॅरेथॉन आहे, कॉम्रेड मॅरेथॉन, ही साऊथ आफ्रिका येथे पीटर्सबर्ग टू डर्बन अशी 90 किलोमीटरचा तो स्ट्रेच आहे.
खूप मेहनत करून कमावलेलं यश आहे हे. वर्षभर, ॲक्च्युली 3 वर्षापासूनच आहे, दरवर्षीच त्याच्यात पार्टिसिपेट करतात. यावर्षी तिसरं वर्ष होतं.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी, काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी, खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावत्यात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
परदेशात जाऊन ही जगातली सगळ्यात कठीण आणि खडतरची स्पर्धा डॉक्टर तुषार पाटील आणि मी निर्धारित वेळेच्या आतच पूर्ण केलेली आहे.
झगड्याचं बळ तू दिलं, केलीस माया तोर, कस पांग फेडू तुझ मी. झटला तू रातन दिस, सोसतोस वादळी वार, किती गुण गाऊ तुझ मी. धुरळा उडू दे, रान पेटू दे, होऊ दे रे कल्ला. तू पायात भिंगरी बांधून हलवून टाक जिल्हा. सर्जा हो तयार, जिंकायचं हाय औंधा. लावून जान हो तुफान, हादरून जाईल बांधा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
खूप मेहनत करून कमावलेलं यश आहे हे. वर्षभर, ॲक्च्युली 3 वर्षापासूनच आहे, दरवर्षीच त्याच्यात पार्टिसिपेट करतात. यावर्षी तिसरं वर्ष होतं. मेहनत खूप होती. सकाळी लवकर उठून रनला जाणं, सुरुवात 21 किलोमीटर 42चे प्रॅक्टिस केली, 55, 60, 65 किलोमीटरपर्यंतचे प्रॅक्टिस रन्स केले. आणि त्यात या निमित्ताने डाएट आणि त्याच्याकडेही थोडं लक्ष गेलं गेलं. स्लीप किंवा जे आपण म्हणतो आराम करायला पाहिजे, ते पण थोडंसं वाढवलं होतं. खूप स्वतःमध्ये बदल करून त्यांनी हे यश मिळवलं आहे. त्यांना विजय फिरके दादांची खूप चांगली सोबत मिळाली. तसेच विसारा ग्रुपचा सगळ्यांचा खूप शुभेच्छा पाठीशी होत्या, म्हणूनच हे होऊ शकलं.
ही जी मॅरेथॉन आहे, कॉम्रेड मॅरेथॉन, ही साऊथ आफ्रिका येथे पीटर्सबर्ग टू डर्बन अशी 90 किलोमीटरचा तो स्ट्रेच आहे. या 90 किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये ही मॅरेथॉन होते आणि जगातली सर्वात जुनी मॅरेथॉन आहे, 100 वर्ष. आणि ह्या मॅरेथॉनचं वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण जगातनं इथे धावक येतात आणि आपलं आपलं परीने प्रदर्शन करतात. आणि आणखी या मॅरेथॉनचं खास असं वैशिष्ट्य आहे की एका वर्षी ही डाऊन रन असतो, म्हणजे डाऊन रन म्हणजे उतार असतो, पण त्यातसुद्धा एलिव्हेशन साधारणतः 1200 ते 1300 मीटरचं एलिव्हेशन असतं. आणि दुसऱ्या वर्षी लगेच अप रन असतो, ज्यामध्ये एलिव्हेशन जवळजवळ 1800 मीटरचं असतं. म्हणजे वर तुम्हाला पहाडी कंटिन्युअस चढत जायची असते. अशी खडतर मॅरेथॉन आहे. आणि आणखी एक वैशिष्ट्य असं या मॅरेथॉनचं की संपूर्ण 90 किलोमीटरच्या ट्रॅकमध्ये दुतर्फा साऊथ आफ्रिकाची जे लोकं असतात किंवा जगातनं जे जे लोक आलेले असतात ते पाहायला आणि धावकांसोबत, हे दुतर्फा कंटिन्युअस 90 किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये दोन्ही बाजूने सर्व धावकांना चिअर्स करत असतात. त्यांना काय एनर्जी ड्रिंक असेल, वॉटर असेल, काही अजून खाण्यापिण्याच्या छोट्या छोट्या गोष्टी असतील, ह्या घेऊन उभे असतात, त्यांना चिअर्स करत असतात, त्यांना मेडिकल एड्स देत असतात, कोणाला क्रॅम्प आली त्याला मदत करत असतात. अशी ह्या मॅरेथॉनचे वैशिष्ट्य आहे. भुसावळकरांसाठी फार आनंदाचा क्षण आहे आणि सतत कंटिन्युअस एक वर्ष झालं ते खडतर प्रॅक्टिस करत आहे. आम्ही त्याला सर्व विटनेस आहोत आणि त्यांच्या या खडतर प्रॅक्टिसचं, कठीण प्रॅक्टिसचं हे चीज झालेलं आहे. आणि भुसावळसारख्या छोट्याशा शहरातून साऊथ आफ्रिकेसारख्या ठिकाणी जी कठीण जगातली सर्वात तिला 100 वर्षाची जी परंपरा आहे या मॅरेथॉनला, अशी ही कठीण आणि खडतर मॅरेथॉन ही यांनी पूर्ण केली आहे, ही फारच कौतुकास्पद बाब आहे. आणि ह्या विजयामध्ये आमच्या त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाचा आणि संपूर्ण बिसारा कुटुंबाचा वाटा तर आहेच, पण त्याचबरोबर त्यांची स्वतःची मेहनतसुद्धा फार महत्त्वाची आहे.
हा एक अविस्मरणीय दिवस आहे आयुष्यातला, कारण ह्यावेळेस मागचं कॉम्रेड पूर्ण केलं होतं आणि ह्यावेळेस दुसरं केलं, त्याच्यामुळे बॅक टू बॅक होतं. फार अविस्मरणीय दिवस आहे हा. फार आनंद झाला.
किती किलोमीटर होता हा साधारण?
हा 86.9, म्हणजे जवळपास 85.9, 86 किलोमीटरची आहे. हा सर्व विजय आणि हे सगळी प्राप्ती त्यांच्यामुळेच आहे. हा कोणाचा इंडिव्हिज्युअल विजय नाही आहे, हा सगळ्या आमच्या ग्रुपचा विजय आहे.
हा विजय एकदम चांगला होता, कारण की हा जो अनुभव होता की परदेशात जाऊन ही जगातली सगळ्यात कठीण आणि खडतर ही स्पर्धा डॉक्टर तुषार पाटील आणि मी आम्ही निर्धारित वेळेच्या आतच पूर्ण केलेली आहे. आणि आमचे सहकारी सगळे भुसावळचे प्रेसिडेंट भुसावळचे प्रवीण फालक सर, भदाने दादा आंबेकर, बिविया चौधरी साहेब आणि सगळे मला उत्साहाने घ्यायला आले आम्हाला आणि आमचं स्वागत केलं त्यांनी.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.